आका कमिंग सून। बहुत जल्द वापस आरो हत्तीवरून मिरवणूक काढायला निघालेत माणसं मारलेत धर धडधडीत इथलेच आणि तो पटेल जो पट्टेदार होता ना मुस्लिम समाजाचे त्याच्यापासून सुरुवात झालेली अरे तुम्ही तुमचेच माणसं मारता ह आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतले की मानता जातीवादी आमके टमके आणि हे काय चक्क लोकप्रतिनिधी संदीप तांदळे व्हायरल करतात ही त्यांची मानसिकता आहे हे व्हिडिओ व्हायरल करणं कोण तुम्ही जे नावं घेतात त्यांच्याबद्दल काय बोलायचं कशाला का एवढं किरकोळ लोकांच्याबद्दल बोलायचं हे माझं मत असं आहे की हे संपूर्ण कंबर्ड मोडायला काही कालावधी त्या ठिकाणी लागणार आहे अजूनही का काही दिवस आत्ता आका कमिंग सून बह जल्द वापस ऑरे हे हत्तीवरून मिरवणूक काढायला निघालेत पाकिस्तानचे दीड एक हजार सैनिक मारून आलेत का काय यांच्याहून हा हत्तीवरून मिरवणूक काढायला माणसं मारलेत धडधडीत इथलेच आणि तो पटेल जो पट्टेदार होता ना मुस्लिम समाजाचा त्याच्यापासून सुरुवात झालेली चाळीस लाख आता मिटावला पट्टेदार संभाजीनगरचं आणि मग हे किड्यामुंग्यासारखे गेलेत ना लोक आणि तुम्ही काय संतोष देशमुख संतोष देशमुख सांगता ही नावं कोणाची संगीत दिगोळे कोण नावे कराड कोणाचं नावे हां गेलेला सुशील काय त्याचं नाव होत भंडू मुंडे कोण आहे बापू आंधळे कोण आहे महादेव मुंडे कोण आहे अरे तुम्ही तुमचेच माणसं मारता अं आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतले की मानता जातीवादी आमके टमके आणि हे काय त्रेचाळीस त्रेचाळीस गुन्हे ज्यांच्यावरती आहे दरोड्याचे गुन्हे आहेत तीनशे सातचे मला वाटतं एक सलग गुन्ह्याची यादी आलेली आहे ते लोक तुम्हाला जवळ कशासाठी लागतं कशासाठी लागतं माणसं मारायला मी अगोदरच मानलेलं आहे माणसं मारायची एखाने फिर्याद तिसऱ्यानेच द्यायची आरोपी चौथे करायचे आणि जेलात पाचवे घालायचे अशा पद्धतीची जी आहे ती परिस्थिती परळीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे आणि परळी सोडून हे पहिल्यांदा संतोषांना देशमुखांच्या बाबतीमध्ये हात टाकायला गेले आणि त्यातलं ते, ते मस्साजोग जे गाव आहे ज्या गावाच्या नादे लागायला नको होतं त्या गावाचे ते नादे लागून बसले आणि ते जे कुटुंब आहे धनंजय तिथला फिर्यादी तिथले साक्षीदार एवढे स्ट्रॉंग आहेत आणि त्याच्यामध्ये सी आय डीच्या एस आय टीने एवढा स्ट्रॉंग तपास केलेला आहे की त्याच्यामध्ये काहीच शिल्लक ठेवलेलं नाही खंडणी मोका तीनशे दोन सर हे सर्व एकत्रित केलेलं आहे म्हणून मी म्हणतो आम्ही संतोष देशमुखची बाजू घेतली पण हे दुसरं काय आमदार ए महादेव मुंडे कशासाठी आणि ते बंडू मुंडे बंडू एक कोटीसाठी महादेव मुंडे बारा गुंठ्यासाठी बापू वांदळे कोणाचे तरी नावं घ्यायसाठी या अशा पद्धतीचे त्या ठिकाणी सगळे प्रकार झालेले आहेत आणि माझं मत असं आहे की बा हे सगळे उघडकीस आलं पाहिजे आणि आम्ही जे आहे ते सगळ्यांची बाजू त्याच्यासाठीच घेतो ना सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स ऑफ मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीत ती रायट्स लेट्स ऑफ मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा